देशामध्ये महाराष्ट्रासह अनेक राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणात कांद्याची शेती होते. त्यामध्ये मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात, कर्नाटक अनेक राज्यांमध्ये कांदा पिकवला जातो. परंतु महाराष्ट्र असेल किंवा इतर राज्य, सर्व शेतकऱ्यांचा एक मुख्य प्रश्न असा आहे की उत्पादित केलेल्या कांद्याला उत्पादन खर्चापेक्षा अधिकचा दर मिळत नाही. आता नुकताच आम्ही उज्जैन, मध्य प्रदेश येथे कांदा संघटनेच्या माध्यमातून दौरा केला. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या समस्या असतील किंवा मध्य प्रदेशमधील किंवा इतर राज्यातील शेतकऱ्यांच्या समस्या असतील, कांदा बियाण्यापासून तर कांदा विक्रीपर्यंत विविध टप्प्यावरती बाजारभाव न मिळणं हाच सर्वात मोठा प्रश्न असल्याचं तेथील शेत शेतकऱ्यांनी सांगितले. आता खऱ्या अर्थाने देश पातळीवरती कांद्याची शेती ही संघटितपणाने करण्यासाठी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक संघटनेचा हा दौरा होता. या दौऱ्याच्या माध्यमातून तेथील शेतकऱ्यांनी जो काही संवाद केला, त्यातून जो निष्कर्ष निघाला, त्यानुसार येणाऱ्या काही काळामध्ये दिल्लीमध्ये विविध राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बोलवून कांद्याच्या कायमस्वरूपी बाजारभावाच्या तोडग्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये एकत्रित येण्याचं यावेळेस ठरलेलं आहे. आणि याच माध्यमातून आता कांद्याचा उत्पादन खर्चापेक्षा अधिकचा दर मिळवण्याचा जो लढा आहे तो मोठ्या स्वरूपात लढला जाईल. याच कामी आता जो झालेला उज्जैन, मध्य प्रदेश येथील दौरा आहे, हा दौरा निश्चितच एक सार्थकी लागणार आहे असं महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक संघटनेचं ठाम मत आहे. येणाऱ्या काळामध्ये सरकारचे आयात निर्यातीचे धोरणं असतील ते शाश्वत कसे राहतील आणि शेतकऱ्यांना सातत्यपूर्ण उत्पादन खर्चापेक्षा अधिक दर कसा मिळेल यासाठी हे पुढचं पाऊल टाकलं जात आहे.